तर कुंभेरीची जी लढाई झाली, कुंभेरीचा किल्ला जाटांचा जिंकण्यासाठी 1754 त्याचं साल असेल, if I am not wrong, त्यावेळेला मल्हारराव होळकरांचे एकमेव चिरंजीव आणि अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर यांचा त्या लढाईमध्ये तोफेचा गोळा लागून निधन झालं. आणि तो जो वेढा होता त्या वेढ्याला विलंब झाला म्हणून त्यांचं निधन झालं. म्हणून सुभेदार मल्हारराव होळकरांनी एक पण केला होता की जोपर्यंत या सूरजमल जाटाचं मी परिपत्य करणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि त्याच त्यांनी जे पण केला होता त्याच्यातून त्या घटनेच्या नंतर 3 महिन्याच्या आतमध्ये दिल्लीचा बादशाह बदलला गेला आणि ह्या दिल्लीच्या बादशाह बदलण्याच्या कार्यामध्ये मल्हारराव होळकरांची मोलाची भूमिका होती. म्हणजे हा त्यांचा दबदबा या दिल्लीच्या तख्तावर त्या काळामध्ये होता.